पोलीस निरीक्षक प्रीती कुळमेथे, पोलीस स्टेशन गोंदिया ग्रामीण. इथे विशेषतः आमचा पोलीस दादा आणि पोलीस काका ही मोहीम राबवण्यासंदर्भाने आम्ही आपल्या शाळेला व्हिजिट केलेली आहे, भेट दिलेली आहे. कारण आमच्याकडून म्हणजे आपण विद्यार्थी म्हणून फार बुद्धवंत आहात, काही त्यात प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही शंका पण नाही, पण काही अवेअरनेस प्रोग्राम आम्हाला घेणं फार गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही इथे हजर आहोत. पोलीस काका आणि पोलीस दिदी या अभियानाअंतर्गत आम्हाला सगळ्या शाळांना जनजागृती कार्यक्रमाद्वारे तुम्हाला तुमच्यासोबत होत असलेले अत्याचार किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीला व्यसनी पडलेले असाल, या सगळ्या गोष्टीपासून आम्हाला बाहेर काढायचं आहे तुम्हाला, या ही आम्हाला मोहीम राबवायची आहे. त्यामुळे तुम्ही आता दहावीपर्यंत बारावीपर्यंत
बारावीपर्यंत बारावीपर्यंत.
तुम्ही विद्यार्थ्यांना काही फार जास्त सांगायची गरज नाही, मी तुम्हाला बोर करणार नाही, कारण इतकं अवेअरनेस आलं आहे, आमच्या वेळेला नव्हतं एवढं अवेअरनेस, मोबाईल किंवा सोशल प्लॅटफॉर्म हे नव्हते. आम्ही सुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिकलोय बरं का. तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही जिल्हा परिषद शाळेत आहोत, आमची परिस्थिती गरीब आहे, आम्ही पण त्यातच, आम्ही पण असंच बसायचो, असं सतरंजी वगैरे असायचे आणि असं सेम बसायचो आम्ही. असं तुम्ही जर विचार करत असाल की आम्ही कॉन्व्हेंटमध्ये किंवा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकलेलो आहे, पण असं नाही, आम्ही तुमच्यातलेच विद्यार्थी आहोत. त्यामुळे आम्हाला ती जाणीव आहे आणि ती तुमच्या प्रती जे प्रेम आहे त्याकरिता आम्ही इथे आलो आहे. माझे फक्त एक दोन तीन मुद्दे तुम्हाला सांगायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे महिलांविरोधी, म्हणजे हे फक्त विद्यार्थ्यांसाठी असं आहे असं नाही, इथले इथे शिकत शिक्षण देत असलेल्या महिला अधिकारी, महिला शिक्षिका यांना सुद्धा जर आपल्या कामाच्या ठिकाणी कुठला शारीरिक किंवा मानसिक छळ होत असेल किंवा तुमच्या शाळेच्या बाहेर सुद्धा आपल्याकडे अशा काही घटना घडलेल्या आहेत, मला नाव किंवा शाळेचं हे नाव घेऊन मला ते उच्चारायचं नाही आहे, पण जेव्हा तुम्ही शाळेमध्ये वावरत असताना किंवा शाळेच्या बाहेर ये जा करताना, शाळेत जाताना येताना जर तुम्हाला कोणी अनु मानसिक आणि शारीरिक छळ त्रास देत असतील तर त्या संदर्भाने तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक यांना माहिती द्यावी. हे तुमचं जी एखादी मुलगी, आता बऱ्याचशा मुली अशा आहेत की केसेस रजिस्टर्ड झाल्या छेडखानीच्या म्हणा किंवा बलात्काराच्या केसेस जेव्हा येतात त्यावेळेला त्या फार उशिरा येतात आमच्यापर्यंत.
की समाज काय विचार करेल, सोसायटी काय विचार करेल, शेजारी काय विचार करेल किंवा शाळेत काय आपली बदनामी होऊ शकतात. या गोष्टीमुळे म्हणजे ही मी गोंदियाला आल्यापासून मला ही बाब जाणवली आहे की मुली फार उशिरा येतात आमच्यापर्यंत, की अमक्या अमक्या दिवशी या या तारखेला, म्हणजे आजची एकोणवीस तारीख असेल तर दहा तारखेला माझ्यासोबत असं असं झालं होतं. मग तुमच्यातली ती जी भीती इतकी का उशीर झाला नाही? आम्ही पोलीस पाटलांची चर्चा केली, तंटामुक्तीमध्ये चर्चा केली, फॅमिलीशी चर्चा केली, सोसायटीशी चर्चा केली, त्यानंतर आम्ही आमचा निर्णय अंती घेऊन पोलीस स्टेशनला आलो. त्यामुळे एवढं घाबरायची गरज नाही आहे. जर तुम्हाला एखाद्या मनात जरी पाल चुकचुकत असेल की नाही मला मला हे आवडत नाहीये ही गोष्टी, कुठलीही असू द्या, म्हणजे आता कायदा असा झालेला आहे की एखादा व्यक्ती तुमच्याकडे तीन सेकंदाच्या वर, तीन सेकंदापासून जर एकटक बघत असेल तो तो सुद्धा गुन्हा आहे. म्हणजे फॉर your kind information सगळ्यांना सांगते मी की जर एक दोन तीन सेकंदापर्यंत तुमच्यापर्यंत कोणी टक लावून बघत असेल तर तो सुद्धा गुन्ह्याचा एक प्रकार आहे, त्याला पाच तीन वर्षापर्यंत शिक्षा आहे. मग एखादा व्यक्ती तुमच्याकडे टक लावून सारखं बघत असेल तर तुम्हाला आवडेल का ते? नाही ना. म्हणजे बघण्याचे दृष्टिकोन वेगळे असतात. बिंग अ लेडी म्हणजे एक महिला, एक मुलगी म्हणून आपल्याला कळतं की कोण कोण कुठल्या नजरेनं बघतं, तेवढी ती शक्ती महिलांना दिलेली आहे. पुरुषांनाही असेल असं मी म्हणत नाही, पण एक महिलांच्या बाबतीत कायदा कडक झालाय म्हणून आपल्या बाबतीत पुरुषांच्या वाट्याला काहीच कायदा आहे. तर त्यामुळे तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की हा हा गुन्हा आहे आणि तो माझ्या माझ्या बाबतीत घडते आहे. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी आहे. सगळ्यात फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही वर्ग शिक्षकांना तुमच्या फॅमिलीला सांगितल्यानंतर लगेच आमच्यापर्यंत यावं. बरं, हे तुमचे फक्त तुम्हाला फक्त एखादी, आता मी विद्यार्थिनी आहे, मला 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 मानसिक छळ होतोय म्हणून मी येत आहे, पण जर माझ्या मैत्रिणीला जर ती ती गोष्ट घडली असेल किंवा तिला कोणीतरी त्रास देत असेल किंवा तिला कोणीतरी छेडखानी करत असेल, कोणी चिठ्ठी तुमच्या मनाविरुद्ध किंवा तुमच्या तुम्ही माझा मित्र आहे, माझी संमती आहे किंवा मला ते पटेल, तुमच्या तुम तुम्हाला तुमच्या संमतीला काही अधिकार दिलेला नाही जोपर्यंत तुम्ही अठराचे होत नाही. त्यामुळे तुमच्या मैत्रिणीसोबत जर असं होत असेल किंवा तुमच्या शाळेच्या परिसरात असं काही होत असेल तर मग तुमचंही तेवढंच कर्तव्य बनतं की तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकांना, मुख्याध्यापकांना सांगायचं की आपल्या आपल्या प्रिमायसेसमध्ये, आपल्या शाळेमध्ये, शाळेच्या बाहेर असे विद्यार्थी फिरतायत, क्लास बंक करतायत, क्लासला येत नाहीत आहेत येत नाहीत आहेत. त्यामुळे ती गोष्ट आपण अवेअर केलं पाहिजे. म्हणजे तुमच्याच बाबतीत होते म्हणून तुम्ही सांगायचं असं नाहीये, तुमच्या मैत्रिणी ते विरोध नाहीये तुमचा ना, तुम्ही काही दुश्मन नाहीये त्यांचे. त्यामुळे तो एक मला मुद्दा सांगायचा होता की याच्या आधी पण बरेच मुलींना सांगायची गरज नाही फार, म्हणजे या गोष्टींचा अवेअरनेस टीव्हीवर म्हणा किंवा मोबाईलवर म्हणा बऱ्याच या गोष्टीचा अवेअरनेस आहे, परंतु प्रत्यक्ष सांगण्यात आणि तसं बघण्यात फरक पडतो.
दुसरी गोष्ट, मोबाईल. मोबाईल बघा तुम्ही, तुम्हाला कारण हे वय तुमचं इतकं असं आहे की तुम्हाला कितीही आम्ही सांगितलं तरी ते डोक्यावरून पाणी जाण्यासारखं आहे की आम्ही मोबाईल, कारण आता मोबाईलशिवाय बऱ्याच होतच नाही, बऱ्याच गोष्टी आहेत. तुमचं एखादं गृहपाठ म्हणा किंवा कुठला एकदा असाइनमेंट म्हणा किंवा तुम्हाला दिलेला कुठल्या गोष्टी होमवर्क म्हणा, त्या बऱ्याचशा गोष्टी टाइम टेबल वगैरे मोबाईलवर येत असतात. पण त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त जर तुम्ही मोबाईल हाताळत असाल आणि तुमच्या हातामध्ये मोबाईल अर्धा तासाच्या वर टिकून आहे, म्हणजे दिस is very harmful. तुमच्यासाठी ते योग्य नाही, तुमच्या डोळ्यांसाठी नाही, तुमच्या शरीरासाठी नाही आणि तुमच्या मानसिकतेसाठी सुद्धा नाही. कारण एक आमच्याकडे एका त्यांनी सांगितलं की तो गेम खेळत होता तिथे मोबाईलमध्ये, तर तीन दिवस झाले त्याच्या मोबाईलमध्ये तो गेम खेळत होता आणि खेळता खेळता जर जेव्हा तो गेम बंद व्हायचा तर तो त्याच्यात रिट्राय पेमेंट म्हणून असं एक हे यायचं, मेसेज यायचा, पुन्हा एकदा तुम्ही पेमेंट करा म्हणून. तर त्याने तीन दिवसामध्ये त्याच्या वडिलांच्या खात्यातले वीस हजार रुपये संपवून टाकले. आणि ते संपवून टाकल्यानंतर त्याला ते नंतर मग त्याच्या वडिलांनी ते काही लक्ष दिलं नाही त्याला. आता आई वडिलांना नाही माहिती असतं तुम्ही काय करता मोबाईलमध्ये किंवा काय तुमचं काय चाललंय, ते ते ब्लाइंडली विचार करतात की तुम्ही अभ्यास करताय. मग ते वीस हजार नंतर काही दिवसांनी त्यांच्या लक्षात आलं वडिलांच्या आणि ते पोलीस स्टेशनला आले की ते माझ्या अकाउंटमधून पैसे रिमूव्ह झालेले आहे, डिडक्ट झालेले आहे. मग आम्ही जरा त्याच्यात खोलात तपास केला की कशात गेले, काय गेले, डिडक्शनचे मेसेज वाचले, तेव्हा लक्षात आलं की अमका अमका गेममध्ये त्या खेळत होता. म्हणजे एखाद्या गेमिंगसाठी आता एवढं आलंय की आधी परमिशन मागायचे, म्हणजे जे बँक असायचं आपल्या जिथून डिडक्ट व्हायचे आपल्याला या बँके आपल्या खात्यामधून पैसे पाठ गेममध्ये टाकायचे तर ते परमिशन घ्यायचे की खरंच तुम्ही टाकणार का, बँकेचा असा मेसेज यायचा. आता ते पण राहिलेलं नाहीये. तुमचा मोबाईल हॅक झाला किंवा काही झालं तर ते ते स्कॅनिंग करतं तुमचा अकाउंट नंबर आणि हे ते सगळे सगळी डिटेल त्यांच्याकडे चालली जाते आणि मग ते डिडक्ट झाले. आम्ही फार खोलात तपास केल्यानंतर लक्षात आलं की त्यांच्याच मुलाने त्या विद्यार्थ्याने केलं. आणि मग आम्ही काही बोललो नाही त्याला, फक्त ते माहिती सांगितली की तुमच्या मुलाने असं असं केलंय, ठीक आहे. आम्ही त्याची काउन्सिलिंग केली, सगळं झालं. पण ते वडील शेवटी ना त्यांच्या कष्टाचे पैसे होते, त्यांनी आपल्या पोराला हे दिलं, घरी जाऊन मारलं असेल, ओरडलं असेल, तर त्यांनी अटेम्प्ट केला आत्महत्या कर वगैरे करण्याचा. म्हणजे एडिक्शन आणि तुमची मानसिक स्थिती झालेली खराब झालेली याच्यामध्ये किती म्हणजे सिमिलॅरिटी एकत्र येऊन त्याने त्याचं एकदम हे हे वाटलं, त्याला वाईट पण वाटलं, आपला गेम पण साजेसा झाला नाही, त्यातून मिळणार काही सोर्सेस पण बंद झालं असं त्याला वाटलं आणि तो अटेम्प्ट करायला लागला, प्रयत्न केला त्याने.
तर त्यामुळे काय होतं की त्याचं अख्खं वर्ष वाया गेलं. मग आम्ही त्याला काउन्सिलिंग करून करून वर्षभर आमच्याकडे, मला वाटतं तीन महिने माझ्यापर्यंत माझ्याकडे यायचा. कालांतराने मी त्याला असे बसून सांगायचे की तू हे बघत जा, मोबाईल सुटत नाही ना. तो म्हणायचा मला मोबाईल बघितल्याशिवाय होत नाही. मग आम्ही त्याला म्हणायचो की तू हे बघ, हे अवेअरनेसचे प्रोग्राम बघ, हा गेम बघ, हॉकी बघ, फुटबॉल बघ, असं असं काहीतरी हे करायला पाहिजे. ही एक एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलंय. तर मला आज तुमच्याकडून एक प्रॉमिस पाहिजे की यानंतर अशा कुठल्याही कुठल्याही गोष्टी झाल्या तुमच्या परिसरात कोणी मध्ये आपल्या सिटी पोलीस स्टेशनच्या आणि रावणवाडीच्या हद्दीमध्ये शाळेच्या बाहेर गुटखा, गांजा असे वगैरे विकताना विक्रेते सापडलेले आहे. आपण त्याच्यावर खूप कारवाई झालेली आहे आणि त्याच्यावर शिक्षा पण लागतील, दहा दहा वीस वीस वर्षाच्या शिक्षा आहेत. त्यामुळे तुम्ही मला प्रॉमिस करायचं की अंमली पदार्थ, मोबाईल आणि एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला होणाऱ्या छेडखानी याबाबत तुम्हाला कुठलीही कल्पना असली किंवा तुम्हाला कुठलीही गोष्ट अशी आढळली तर तुम्ही आमच्यापर्यंत येणार आणि ती गोष्ट आम्हाला सांगणार, किंवा तुम्हाला डायरेक्ट आमच्याकडे न येता आलं नाही तर तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना सांगणार. त्यानंतर आपण इथे ती पेटी लावली नाही का?
आहे आहे मॅडम.
तुमची तुम्ही तक्रार पेटीमध्ये ती तक्रार टाकू शकता. तुमचं नाव नाही लिहिलं तरी चालेल, पण एखाद्या असा असा मुलगा किंवा हा हा मुलगा असा छेडखानी करतोय किंवा अशा व्यक्ती आपल्या शाळेच्या बाहेर काहीतरी डाऊटेड गोष्टी विकत आहेत किंवा असा असा मुलगा हा मोबाईलच्या आहारी गेलेला आहे, तो स्कूलमध्ये पण आणतो, बाहेर पण हे करतो, अशा गोष्टी जर तुम्हाला लक्षात आलं, तुमचं नाव लिहायची गरज नाही. तुम्ही एक चिठ्ठी तयार करायची, पटकन त्याच्यामध्ये टाकून द्यायची, तुमचं नाव घेण्यात येणार नाही. तुम्ही नावच नाही टाकलं तर लक्षातच येणार नाही कोण टाकलंय म्हणून. आलं लक्षात? त्यामुळे एक वचन घेऊया तुमच्या विद्यार्थ्यांकडून, तुमच्या मार्फतीने किंवा काही, की यानंतर असं काही झालं तर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचाल तुमच्या वर्ग शिक्षकांच्या मार्फतीने किंवा कशाही प्रकारे.
बिलकुल मॅडम, बिलकुल बिलकुल.
Thank you very much मला इथे बोलवल्याबद्दल. Thank you.